व्हिडिओ करा पहिला, धूर येतेला. हो साहेब, पहिला गाडीत येतेला धूर.
व्हिडिओ मारा. उठा उठा, जळायला लागले ती गाडी, उठा
ते ब- काढा, पायपासून काढा होते, पायपासून काढा ते, पायपासून काढा ते.
पाय पाय पाय.
ते नाही, त्या ह्याच्यात झाले हो, केबल खालची केबल आहे ना त्या.
ते मॅटिंग काढा.
हो, जाळायला ना, आज पेटली ना हो, आज पेटलंय.
निवास, वास याला, वास यायला लागलाय. वास आला. निवास, हे लागले आग, आग लागली आत. हे उठ बाजू बाबा. पाणी लागतं ना आता, पाणी. लांब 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 यायला डो- केला केला केला. ते नको, पाण्याचा उपयोग होणार नाही निवास. पाणी मार नकोस.
माती माती काका, माती माती टाका माती.
नाही झाली, पेटली ती. आ- ऐकणार नाही हो, माती एवढं टाक.
रेकॉर्डिंग करा, ते कंपनीला कॉल पाहिजे.
ते फायर ब्रिगेडचा नंबर आहे.
रेकॉर्डिंग करा, कंपनीला कॉल पाहिजे.
कंपनीचा नंबर आहे का इकडे?
बोल की.
माझी आहे.
चार्जिंग लावून घेऊन आणलेला काय लगेच?
नाही नाही नाही,
आईला माती टाका पाहिजे हो.
कसं टाकणार मात्यावर?
हॅलो, व्हिडिओ करा, व्हिडिओ. लांब लांब राहा, लांब राहा.
ते फायर ब्रिगेडला पण नंबर काय एकशे एक नको रे?
लावून बघा, एकशे एक शंभरला लावा, कुठं तर लावा, लावून बघा, लागतोय फोन. एकशे एक पाकच भेटलं नाही.
पेटली पेटली गाडी.
लांब व्हा, लांब व्हा, लांब व्हा. आता घालायला काय विषय नाही.
अरे एकशे एक नंबर काय रे?
काय ऐकते?
रेकॉर्डिंग करून ठेवा,
काय कोणा अचानक दोघं बोलत गेल्याने वास आला ना.
नंबर बघ.
बोल की. तर रोडला आहे ना, ऐकू पेटायला इथे.
काय काय नंबर आहे फायर ब्रिगेड?
शंभर नंबर लावा आणि गाडी पेटल्या म्हणा, लावा शंभर नंबरला.
आपल्या इकडे हायवे आत जात नाही का आपल्या इकडे?
शंभर म्हणजे पोलिसला लावला का त्यांना लावलं की
चालू मध्ये हे पेट घेतल्या. कुठं आहे सा तुम्ही? आई व्हिडिओ करायला पोर.
ते
हो दादा, साईडला वा. आई शपथ, टायर फुटला, टायर फुटला, टायर गाडी काय?
हो नवाज, तुमची गाडी काय?
होय, माझी जागी.
होय.
कसं काय झालं?
हा, काय कळलं?
अचानक तो चालत चालत आलो ना एम I D.
एकशे बारा, एकशे बारा लावा.
हा.
एकशे बारा.
हा, तुझ्या गावाकडे.
होय, आता जायचं सुट्टी संपते पाच.
यायला का लक्ष बी आपलं जरासं दूर आलं.
नाही.
आम्ही बोललो आलो आता गाडीवरून.
आता काय कोण कसा हे का पोलीस.
गाडीचा मागे नंबर काढा, फोटो काढा नंबरचा.
हा, नंबर आहे की नंबर आहे.
हे नाही, गाडीचा नंबर.
नंबरचा नंबरचा व्हिडिओ काढा मागणं मागणं व्हिडिओ काढा नंबरचा.
तिकडे तिकडे जरा पाठीवर नंबर काढतो.
हा, मागं असणार नंबर असणार सोड.
हा, गाडी कागद
गाडी आहे ही तुमची गाडी आहे म्हणून तर काढा, त्या नंबरचा काढा.
गाडी कागद
गाडी गाडी
नाही लागला.
त्यांचं काम झालं असणार लागणार.
आता बॅटरी फुटणार आहे. आता बॅटरी लांबा लांबा ओ, लांबा लांबा लांबा. बॅटरी मध्ये गेले ते आता. लांबा, बॅटरी मध्ये गेले. लांबा लांबा, बॅटरी मध्ये गेले ते. फुटणार आहे ते बॅटरी. ते पेटले, शेवट पेटले ते.
नाही नाही, जायला जायचं गाडी
काय लागलाय? लांबा, आता गाडी पेटणार आहे ती.
जायचं गाडी. अरे जा.
डिग्गीमध्ये काय नाही हो?
मध्ये कागद आहे तो.
काय चार्जिंगला वगैरे आधी लावलेला आणि डायरेक्ट आणला असं काय?
नाही नाही नाही, ते जाऊ द्या.
राहिला कुठं आहे?
आता काय इथलं इथलं आपण गाडीच ना आलो.
आम्ही आलो एम I D आलो.
पुढे जायला लागलाय हो, पाठीमागे लागला नाही.
पुढं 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 लागला, पुढं पेटत पाठीमागे चाललंय त्याचं. बॅटरीकडे गेले ते.
कुठलं लागलाय होय?
आपली नाही.
आता फायर ब्रिगेड ना.